Navnath Bhaktisar या अलौकिक आणि सिद्ध ग्रंथाच्या पारायणामध्ये या कथामालिकेच्या नव्या भागात मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पहिल्या 4 अध्यायांचे सखोल विवेचन केले. आपण पाहिले की नवनारायणांचा अवतार कसा निश्चित झाला, मच्छिंद्रनाथांचा दैवी जन्म कसा झाला, त्यांनी दत्तात्रेयांकडून दीक्षा घेऊन सिद्धी कशी प्राप्त केली, तसेच हिंगलाज देवीच्या दारी अष्टभैरवांशी झालेल्या संघर्षातून त्यांनी आपले योगसामर्थ्य कसे सिद्ध केले. आता या विशेष भागात आपण मच्छिंद्रनाथांच्या पराक्रमाची गाथा आणखी पुढे घेऊन जाणार आहोत. आज आपण अध्याय 5 ते अध्याय 8 या 4 महत्त्वपूर्ण अध्यायांचे संपूर्ण कथन आणि त्यांचे सार पाहणार आहोत. या अध्यायांमध्ये आपण मच्छिंद्रनाथांनी वेताळावर मिळवलेला विजय आणि शाबरी विद्येचा उपयोग कसा केला हे पाहू. तसेच अयोध्या नगरीतील अहंकारी राजा पाशुपत याचा गर्वहरण करून मच्छिंद्रनाथांनी त्याला साक्षात श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन कसे घडवले हे पाहणार आहोत. तुम्ही जर या कथामालिकेत नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर नाथ संप्रदायाचे हे गूढ ज्ञान नियमित प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग वेळ न घालवता Shri नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अध्याय 5 ते 8 या सिद्धकथांना सुरुवात करूया. नवनाथ भक्तिसार अध्याय 5. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 5वा अध्याय हा मच्छिंद्रनाथांनी भूतांवर मिळवलेला विजय, वेताळाशी झालेला संघर्ष आणि शाबरी विद्येचा उपयोग या महत्त्वपूर्ण घटनांवर केंद्रित आहे. या अध्यायाच्या नित्यपठणाने भूतबाधा किंवा पिशाचबाधा दूर होते अशी फलश्रुती सांगितली जाते. चौथ्या अध्यायात हिंगलाज देवीकडून 2 दिव्य अस्त्रे मिळाल्यानंतर मच्छिंद्रनाथ तीर्थाटन करत 12 मल्हार नावाच्या एका घनदाट वनात पोहोचले. या ठिकाणी एका देवळात त्यांनी रात्री मुक्काम केला आणि विश्रांतीसाठी ते सुखशयनी आरामदायक झोपेत पहुडले. रात्र 2 प्रहर झाली असताना मच्छिंद्रनाथांना त्या घनदाट अरण्यात असंख्य दिवट्या मशाली दिसल्या. भूतावळ इकडून तिकडून वेगाने ये जा करत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. ही सारी भूतावळ आहे हे निश्चित झाल्यावर नाथांनी विचार केला की ही भूते आपल्या कोणत्याही कार्यसिद्धीसाठी उपयोगी पडू शकतात. त्यांना वश करून घेतले तर लोकोपकार होईल, म्हणून त्या भूतांना प्रसन्न करण्याचा उत्तम काळ आहे असे मानून मच्छिंद्रनाथांनी त्यांना वश करण्याची योजना आखली. मच्छिंद्रनाथांनी हिंगलाज देवीने दिलेले स्पर्शशक्ती नावाचे अस्त्र भूतांवर प्रेरित केले. हे अस्त्र भूतांवर पडताच त्यांची पावले जमिनीला चक्क चिकटून बसली. जसे महाभारताच्या युद्धात कर्णाचा रथ जमिनीमध्ये रुतून बसला होता आणि त्याचे चक्र गिळले गेले होते, त्याचप्रमाणे या भूतांना चलनवलन करणे अशक्य झाले आणि ती सर्व एकाच ठिकाणी खुंटून स्तब्ध होऊन उभी राहिली. ही भूते त्या दिवशी एका वेताळ भेटीसाठी जमली होती, परंतु अचानक झालेल्या या क्रियेमुळे त्यांची भेट अधुरी राहिली. या भूतांचा स्वामी असलेला वेताळ, जो भूतांमध्ये सर्वात बळी आणि पराक्रमी होता, तो दुसऱ्या ठिकाणी जमलेल्या भूतांच्या समूहात आला.
त्याने पाहिले की अष्टकोटी भूतावळ कमी आहे. त्याने इतर भूतांना चौकशी केली असता त्याला कळाले की शरभ नदीच्या तीरावर असलेल्या एका जतीने मच्छिंद्रनाथांनी या भूतांना आपल्या मंत्रशक्तीने जखडून टाकले आहे. हे ऐकून वेताळाला अतिशय क्रोध आला. त्याने मच्छिंद्रनाथांकडे आपला एक दूत पाठवून निरोप दिला की मी वेताळ 12 मल्हार, 1200 वीर आणि 8 कोटी भूतांचा स्वामी आहे. तू त्वरित त्या भूतांना मुक्त कर, अन्यथा तुझे परिणाम चांगले होणार नाहीत. मच्छिंद्रनाथांना हा चमत्कार पाहण्यासाठी हट्ट धरलेल्या वेताळाच्या दूतावरही राग आला. नाथांनी स्पष्ट सांगितले की मी या भूतांना सोडणार नाही. जर वेताळामध्ये सामर्थ्य असेल तर त्याने स्वतः येऊन या भूतांना सोडवून दाखवावे. हा निरोप ऐकून वेताळ स्वतः प्रचंड सैन्यासह मच्छिंद्रनाथांकडे आला. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी आपल्या शाबरी विद्येच्या सामर्थ्याने वेताळाचा आणि त्याच्या सैन्याचा पराभव केला. युद्धादरम्यान वेताळाने अनेक अस्त्रे वापरली, पण मच्छिंद्रनाथांच्या योगबळापुढे ती निष्प्रभ ठरली. पराभूत झाल्यावर वेताळाने मच्छिंद्रनाथांची क्षमा मागितली आणि शरणागती पत्करली. मच्छिंद्रनाथांनी वेताळ आणि भूतावळ यांना सांगितले की शाबरी विद्येवर जे कवित्व ग्रंथ मी केले आहे त्या ग्रंथाचे पठन आणि जपावर तुम्ही निष्ठा ठेवली पाहिजे. तुम्ही मंत्राच्या कार्यसिद्धीसाठी मदत केली पाहिजे आणि मंत्राचा जप करणाऱ्या भक्ताचे कार्यही यशस्वी केले पाहिजे. मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडून आजीवन सेवेचे अभिवचन घेतले आणि त्यांना शाबरी मंत्राच्या रक्षणासाठी नेमले. नवनाथ भक्तिसार अध्याय 6वा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 6वा अध्याय हा मच्छिंद्रनाथ आणि महाकालिका देवी यांच्यात झालेले युद्ध आणि संवाद यावर केंद्रित आहे. या अध्यायाच्या पठणाने शत्रूच्या मनातील कपट नष्ट होते आणि शत्रूचे रूपांतर मित्रांत होते अशी फलश्रुती सांगितली जाते. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांनी वेताळ आणि भूतांना वश करून त्यांना शाबरीविद्येच्या रक्षणाचे कार्य सोपवले. त्यानंतर मच्छिंद्रनाथ तिथून पुढे मार्गक्रमण करत कुमार दैवत असलेल्या कोकण प्रांतातील कुडाळ गावाजवळ आले. गावाबाहेर एका मोठ्या दुर्गालयात मंदिरात महाकाळिका देवीचे स्थान होते. मच्छिंद्रनाथांना त्या आदिशक्तीचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली, म्हणून ते त्वरेने त्या मंदिरात पोहोचले. महाकाळिका देवी आणि नाथांचे वैरसंवाद. मच्छिंद्रनाथांना मंदिरात आलेले पाहून महाकाळिका देवी अत्यंत उग्र झाली. तिच्या मनात नाथांच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्याची आणि त्यांना नमवण्याची तीव्र इच्छा होती. ती क्रोधित होऊन म्हणाली, अरे भ्रष्टा, तू त्वरित येथून माघारी सर. मी साक्षात आदिशक्ती असून शंकराच्या हातातील कालिका अस्त्र आहे. तू मच्छीमाराच्या कुळात जन्मलेला हीन पुरुष आहेस. तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे. तू मच्छी मासे पकडून पोटभर. तुला सिद्धी आणि अस्त्रविद्या कशाला हवी? मच्छिंद्रनाथांनी देवीचे हे अपमानास्पद आणि कठोर बोलणे ऐकून त्यांना वाईट वाटले, पण ते घाबरले नाहीत. त्यांनी शांतपणे देवीला प्रतिप्रश्न केला, तुला जती म्हणून मी वंदन करण्यासाठी आलो, पण तू माझा अपमान करत आहेस. तू म्हणतेस की मी हीन आहे, तर माझ्यासारख्या मशका, बारीक कीटकाने तुझ्यासारख्या मंदराचळाला, विशाल पर्वताला धडक मारणे योग्य आहे का? मच्छिंद्रनाथांच्या या स्पष्ट आणि आत्मविश्वासाने भरलेल्या उत्तराने महाकाळिका अधिकच क्रोधित झाली. तिने मच्छिंद्रनाथांना युद्धात आव्हान दिले आणि अनेक शस्त्रास्त्रांचा वर्षाव केला.
देवीने आपल्या योगबळाने पृथ्वीला कंपित केले आणि तिच्या सामर्थ्याने मच्छिंद्रनाथांना चिरडण्याचा प्रयत्न केला. परंतु मच्छिंद्रनाथांनी आपल्या दत्तगुरूंच्या कृपेने आणि शाबरी विद्येच्या प्रभावाने देवीच्या सर्व अस्त्रांचे निवारण केले. नाथांचे पराक्रम आणि अखंडित ब्रह्मचर्याचे तेज पाहून देवी अधिकच खवळली आणि तिने अत्यंत उग्र आणि प्रभावी असलेले कालिका अस्त्र मच्छिंद्रनाथांवर सोडले. मच्छिंद्रनाथांनी ते अस्त्र स्वीकारून त्याचे रूपांतर आपल्या योगी शक्तीत केले आणि त्यावर विजय मिळवला. मच्छिंद्रनाथांच्या योग सामर्थ्याने, पराक्रमाने आणि अखंड ब्रह्मचर्याने महाकाळिका देवी शेवटी प्रसन्न झाली. तिला आपल्या चुकांची जाणीव झाली आणि तिने मच्छिंद्रनाथांना विनम्रतेने वंदन केले. यानंतर शिवशंकर तेथे प्रकट झाले. शिवाने देवीला सांगितले की, तू आजपर्यंत माझी सेवा केली आहेस, आता तू या मच्छिंद्रनाथांची सेवा स्वीकार कर. जगाच्या कल्याणासाठी हा कविनारायणाचा अवतार आहे. या योग्याच्या कार्यासाठी तू मदत कर. हेच माझ्यासाठी मोठे कार्य असेल. शंकराच्या आज्ञेनुसार आणि मच्छिंद्रनाथांच्या तेजाने वश होऊन महाकाळिका देवीने नाथांना वरदान दिले आणि आपल्याजवळ असलेले नागरत्न नाथांना प्राप्त करण्यास सांगितले, जे अत्यंत दुर्मिळ होते. अशा प्रकारे देवी मच्छिंद्रनाथांच्या सेवेत रुजू झाली. नवनाथ भक्तिसार अध्याय 7वा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 7वा अध्याय हा मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांच्यातील घोर युद्ध, देवांचे सहाय्य आणि नाथांना विविध अस्त्रांची व वरदानांची प्राप्ती यावर आधारित आहे. या अध्यायाच्या पठणाने पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि सर्व चिंता व व्यथा नष्ट होतात अशी फलश्रुती आहे. मागील अध्यायात महाकाळिका देवीकडून वरदान मिळाल्यावर मच्छिंद्रनाथ पुढच्या प्रवासाला निघाले. ते हरेश्वर या पवित्र तीर्थक्षेत्री आले. येथे त्यांनी गदातीर्थात स्नान केले आणि पर्वताला प्रदक्षिणा सुरू केली. त्याचवेळी वीरभद्र, जो शिवाने क्रोधातून निर्माण केलेला त्यांचा गण आहे, तेथे स्नानासाठी आला. वीरभद्र हा मानवी वेशात असला तरी त्याच्याजवळ त्रिशूळ, डमरू, धनुष्यादी शस्त्रे होती आणि तो शृंगीचा शिंगाचा नाद करत होता. वीरभद्राने मच्छिंद्रनाथांना पाहिले आणि त्यांना जोगी योगी मानून त्यांची विनोदात्मक परीक्षा घेण्यास सुरुवात केली. तो मच्छिंद्रनाथांना अडवून म्हणाला, हे जोगी, तुम्ही येथे कशाला आले आहात? आमच्या दर्शनाने तुमचे स्नान पूर्ण झाले आहे. आता तुम्ही येथून निघून जा. वीरभद्राने नाथांच्या जतीधर्माचा आणि त्यांच्या गुरूंचा, दत्तात्रेयांचा अपमान केला. तो मच्छिंद्रनाथांना मच्छीमार म्हणून हिणवू लागला आणि त्यांना दारिद्र्यात मासे धरून पोट भरण्याचा सल्ला देऊ लागला. वीरभद्राने गुरुनिंदा केल्यामुळे मच्छिंद्रनाथांना अतिशय क्रोध आला. आपल्या गुरूंबद्दल अपशब्द ऐकून नाथांनी वीरभद्राला युद्धात आव्हान दिले. मच्छिंद्रनाथांचे तेज आणि सामर्थ्य पाहून वीरभद्राने लगेच युद्ध स्वीकारले. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. वीरभद्राने प्रथम अग्न्यस्त्र सोडले, तेव्हा मच्छिंद्रनाथांनी ते आपल्या ज्ञान सामर्थ्याने शांत केले. त्यानंतर वीरभद्राने कामास्त्र सोडले, ज्यामुळे नाथांना काम व्यथा होईल असे वाटले. परंतु मच्छिंद्रनाथांनी रत्यस्त्र, विरक्त अस्त्र प्रेरित केले, ज्यामुळे कामास्त्र शांत झाले आणि वीरभद्राचे प्रयत्न निष्फळ ठरले.
या युद्धाचा परिणाम पाहून अष्टदिग्गज आणि सर्व देव तेथे युद्ध पाहण्यासाठी उपस्थित झाले. वीरभद्राने ब्रह्मास्त्र आणि अन्य विनाशकारी अस्त्रे सोडले. युद्धात वीरभद्र मच्छिंद्रनाथांच्या योग सामर्थ्यापुढे हरत चालला होता. तेव्हा वीरभद्राने अत्यंत धोकादायक असलेले मायास्त्र सोडले. या अस्त्राचा परिणाम इतका विनाशकारी होता की ते जर पूर्ण झाले असते तर पृथ्वीवर आणि स्वर्गलोकात मोठा हाहाकार झाला असता. हे पाहून सर्व देव आणि शंकराने स्वतः मच्छिंद्रनाथांना विनंती केली की त्यांनी हे अस्त्र शांत करावे. देवांच्या विनंतीचा मान ठेवून मच्छिंद्रनाथांनी वासानिक अस्त्र सोडून माया अस्त्राचे निवारण केले. नाथांच्या या अद्भुत पराक्रमावर सर्व देव अत्यंत प्रसन्न झाले. विष्णूने चक्रास्त्र, ब्रह्मदेवाने सपासारास्त्र, इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र आणि अश्विन कुमारांनी मोहिनी मंत्र असे अनेक दिव्य अस्त्रे व वरदाने मच्छिंद्रनाथांना भेट म्हणून दिली. मच्छिंद्रनाथांनी देवांना मानकर्णिका या पवित्र नदीत स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली. देवांनी त्यांना आपल्यासोबत स्वर्गलोकात नेले. मच्छिंद्रनाथांनी तेथे जाऊन स्नान केले. तेथे ते 7 वर्षे देवांसोबत राहिले आणि त्यांनी अनेक योगसिद्धी प्राप्त केल्या. 7 वर्षांनी ते पृथ्वीवर परत आले आणि त्यांनी वज्रभगवतीचे दर्शन घेतले. त्यानंतर पुढील तीर्थाटनासाठी त्यांनी अयोध्या नगरीकडे प्रस्थान केले. नवनाथ भक्तिसार अध्याय 8वा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा 8वा अध्याय हा अयोध्या नगरीतील पाशुपत राजा आणि मच्छिंद्रनाथ यांच्यातील संघर्ष आणि श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन यावर केंद्रित आहे. या अध्यायाच्या पठणाने दूरदेशी गेलेला मित्र किंवा नातेवाईक परत येतो, तसेच सर्व चिंता आणि व्यथा दूर होतात अशी फलश्रुती आहे. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांनी देवलोकीचा प्रवास करून आणि देवांकडून विविध अस्त्रे प्राप्त करून पृथ्वीवर परतल्यानंतर ते तीर्थाटन करत अयोध्या नगरीत आले. अयोध्येचा राजा पाशुपत हा अत्यंत पराक्रमी आणि अहंकारी होता. तो नेहमी स्वतःच्या सामर्थ्याच्या आणि शौर्याच्या गर्वाने युक्त असे. मच्छिंद्रनाथांना अयोध्या नगरीत फिरताना पाहून राजा पाशुपत त्यांच्या समोर आला. मच्छिंद्रनाथांचे योग तेज आणि उदासीन वृत्ती पाहून पाशुपताने त्यांना नमस्कार केला नाही, उलट त्यांचा अपमान केला. पाशुपत राजाने आपल्या रथारूढ सैन्यासह नाथांच्या मार्गात अडथळा निर्माण केला. नाथांचे जती आणि संन्यासी रूप पाहून तो त्यांची थट्टा करू लागला. राजा पाशुपताचा अहंकार आणि दुर्विनीत स्वभाव पाहून मच्छिंद्रनाथांना त्याचा राग आला. नाथांनी त्याला योग्य धडा शिकवण्याचा निश्चय केला. त्यांनी लगेचच आपल्या योगसिद्धीने वाताकर्षण नावाचे अस्त्र राजाच्या रथावर सोडले. या अस्त्राच्या प्रभावाने रथाचे घोडे आणि सारथी यांचा श्वासोच्छ्वास थांबला. रथ जागेवर स्तब्ध झाला आणि राजा पाशुपत असहाय्य झाला. यानंतरही पाशुपताचा अहंकार शमला नाही. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेवावर अग्न्यास्त्र सोडले. या अग्नीमुळे सूर्य स्वतः खाली येऊ लागला आणि त्याचे तेज पृथ्वीवर पसरले, ज्यामुळे पृथ्वी जळू लागली. सर्वत्र हाहाकार माजला आणि लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले.
देवांचे सहाय्य आणि श्रीरामांचे दर्शन. सूर्य खाली येऊन पृथ्वीवर आग लागलेली पाहून देवगण, ब्रह्मदेव, विष्णू, शिव, इंद्र, अश्विनीकुमार, कुबेर, गंधर्व इत्यादी भीतीने घाबरले. ते त्वरित मच्छिंद्रनाथांकडे धावले आणि त्यांनी नाथांना साष्टांग नमस्कार केला. त्यांनी नाथांना विनंती केली की, महाराज, तुमचे सामर्थ्य मोठे आहे, पण कृपया हे विनाशकारी अग्न्यस्त्र शांत करा आणि सृष्टीचे रक्षण करा. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेवाला त्याच्या जागेवर परत स्थापित केले आणि पृथ्वी शांत झाली. नाथांनी शांत झाल्यावर भगवान विष्णू चक्रपाणी यांना विनंती केली की पाशुपत राजा हा सूर्यवंशी कुळातील असल्याने त्याला श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन व्हावे, ज्यामुळे त्याचा अहंकार दूर होऊन त्याला शांती मिळेल. मच्छिंद्रनाथांच्या इच्छेनुसार भगवान विष्णूंनी लगेच श्रीराम आणि लक्ष्मण यांचे रूप धारण करून राजा पाशुपताला दर्शन दिले. आपले आराध्य श्रीराम लक्ष्मणांना पाहून राजाचा अहंकार पूर्णपणे नष्ट झाला. त्याने त्वरित मच्छिंद्रनाथांच्या पायांवर लोटांगण घातले आणि क्षमा मागितली. पाशुपताने नाथांना कृपादान देण्याची विनंती केली आणि त्यांच्या शांत, स्नेहयुक्त स्वभावाचे आणि ज्ञानशक्तीचे कौतुक केले. मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाला ज्ञानोपदेश केला आणि त्याला आपल्या शाबरी विद्येच्या ग्रंथावर निष्ठा ठेवण्याचा सल्ला दिला. राजा पाशुपत हा मच्छिंद्रनाथांचा परममित्र बनला आणि त्याने आयुष्यभर नाथ संप्रदायाची सेवा केली. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी राजाचा अहंकार नष्ट करून त्याला सद्गती प्राप्त करून दिली. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण Shri Navnath Bhaktisar ग्रंथातील अध्याय 5 ते 8 पर्यंतचा भाग पाहिला. यापुढील व्हिडिओमध्ये आपण बाकीचे अध्याय पाहणार आहोत. तुम्हाला जर पुढील अध्याय त्वरित पाहायचे असतील तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.